Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. विविध राजकीय पक्षात पक्षांतराला देखील वेग आला आहे. अनेक प्रभागातील इच्छुक उमेदवार नाराज असल्याचं देखील पाहायला मिळत आहे.
अरे, जिल्हाध्यक्ष असतात बरं. ठीक आहे, डॉक्टर या, डॉक्टर या. डॉक्टर इकडे, इथे इथे उभा तर असला पाहिजे ना. हा, बोला.
दादा, आज ऐरोलीमध्ये या ठिकाणी बंडू केणी यांनी हे शिवसेनेत होते, आज भाजपत मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश केला, काय
हे बघा, बंडू केनीचं कुटुंब पूर्वी सीताराम केनी, वसंत केनी, मगा मगा मेघनाथ, मी त्यांना मी मगा बोलायचो.
मेघनाथ.
मेघनाथ केनी, अशोक केनी, अशोक केनी शेवटचा. हे सगळे खरे जुने आमचेच लोक, आज ते परत आले. आणि GS Patil हा माझा जुना सहकारी, चेतन चित्रा मडवी अशा लागा आणि ही सगळी लोक,
सुखदेव जाधव.
सुखदेव जाधव आहे. एकूणच सगळे वातावरण छान आहे. चांगल्या गोष्टी करण्याकरता सगळे एकत्र आलेले आहेत. त्याच्यातून डॉक्टर राजेश यांच्या नेतृत्वाखाली आज जोरदार भरती सुरू झाली आणि त्याचा उपयोग पुढे सगळ्यांनाच होईल असा माझा विश्वास आहे.
दादा, एकंदरीत संकेत महायुतीचे कसे आहेत?
हा.
संकेत कसे आहेत?
आता संकेत डॉक्टर राजेशना विचारा तुम्ही, मी काय, राजेश पाटील तुम्हाला जास्ती माहिती देतील. आणि ती परत
कारण तुमच्याकडे आज हे नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून तुमच्याकडे पाहिले जातं, तर आज तुमच्याकडूनच काही लोकांची अपेक्षा आहे की आता जे काही चाललंय त्या संदर्भात.
मी दिलेले शब्द पूर्ण करणार. आजवर न बोलता लोकांना प्रेम दिलं, आता बोलण्याची गरज नाही. नवी मुंबईच्या नागरिकांच्या भविष्याची जबाबदारी आमच्यावर आहे आणि माझे सर्व सहकारी त्या पद्धतीनं काम करतील असा विश्वास आहे.
या पार्श्वभूमीवर ऐरोली परिसरात आता शिवसेना शिंदे गटासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का बसला आहे.
असंख्य म्हणजे मला वाटतं की जवळजवळ पूर्ण गाव आणि आमचा आजूबाजूचा पूर्ण परिसर पूर्ण आजपासून भाजपमय झालेला आहे आणि नाईक साहेबाच्या अध्यक्षखाली आणि त्यांच्या विचारांच्या प्रगती आणि त्यांची जी आम्ही हे घोडदौड बघतो, त्यासाठी आम्ही ह्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. त्याचबरोबर माझे असंख्य सहकारी, आता जे तुम्ही ते समोरच बघत आहेत की काय हे आहे. आता माझे गावचे अध्यक्ष श्रीकृष्ण मंडळाचे प्रकाश दादा झाले, सायनाचे मंडळ झाले, नवसाथी मंडळ झालं, उत्कर्ष मंडळ झालं, आमचं दिवा कोळीवाडा मच्छीमार संघ झाला आणि असंख्य अशा महिला भगिनी आणि आजूबाजूचे सर्व कार्यकर्ते, सभासद या लोकांनी सर्व जे जे माझ्याबरोबर शिवसेनेमध्ये काम करत होते त्या लोकांनी सर्वांनी आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
दादा, पूर्वी तुम्ही सक्रिय होता, शिवसेनेत सक्रिय होता, परंतु ही वेळ का आली तुम्हाला?
मला कोणाचं नाव नाही घ्यायचं का मी काय तिकडे हे केलंय. मी मनोमनाने तिकडे शिवसेनेमध्ये जेवढी संघटना वाढवायचं होतं तेवढं वाढवण्याचा प्रयत्न केला. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपल्या मस्के साहेबांच्या नेतृत्वाखाली, द्वारकानाथ भोईर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे प्रमुख मार्गदर्शक इथले ऐरोलीचे आम्हाला वेळोवेळी साथ देणारा मनोज हळदणकर, हे सर्व आमचे सहकारी होते. त्यांनी मला वेळोवेळी मदत केली की कार्य करण्याची पद्धत आणि शिवसेनेचं प्रोटोकॉल, समाजकार्य कसं करायचं, थोडंसं 20% राजकारण कसं करायचं. पण आता तिथे थोडीशी घुसमट झाले. तुम्हाला पण सर्वांना ऐरोलीकरांना, ऐरोलीच्या जनतेला सर्व माहीत आहे की काय बंडूदादा केण्यावर अन्याय झाला आणि कशामुळे बंडूदादा केणीला हा वेगळा पर्याय निवडावा लागला.
आता महानगरपालिकेची निवडणुका घोषित झालेल्या आहेत. आज भाजप तुमच्यावर कोणती जबाबदारी देणार?
जी काही जबाबदारी देतील नेतृत्व पक्षश्रेष्ठी, ती नेतृत्वाची जबाबदारी स्वीकारायला मी सक्षम आहे.
आपल्याला तिकीट मिळणार का?
तिकीट आता जे पक्ष नेतृत्व ठरवणार ते.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे ऐरोली दिवा कोळीवाडा येथील विभाग प्रमुख बंडूदादा केणींसह शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक GS Patil यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी 28 डिसेंबर रोजी भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश केला.
खरं म्हणजे नवी मुंबईचा विकास हा माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि आपल्या प्रभागाचा, आपल्या या वार्डाचा जर विकास करायचा असेल तर शेवटी सत्ताही हवी असते आणि त्यासाठी आज नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि संजीव नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रवेश घेतलेला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी काम करण्याचं ठरवलेलं आहे.
तुमच्या काळात एक वॉर्ड असायचा, एक वॉर्ड एक नगरसेवक असायचा, परंतु 21व्या शतकामध्ये आज मुंबई महानगरपालिकेचे 4 सदस्यीय प्रभाग झालेला आहे. हा जो परिवर्तन झालेला आहे किंवा शासनाने कुठे नियमाच्या माध्यमातून ही निवडणूक होते, आता उमेदवारांची परिस्थिती काय असणार?
खरं म्हणजे हा प्रभाग क्रमांक 5 आहे. या ठिकाणी आमच्या आता बंडू केणी यांनी सुद्धा प्रवेश घेतलेला आहे. आमचे जुने नगरसेवक अशोक पाटील हे आहेतच आणि आमच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली म्हणजे राजेश मडवी आहे, त्याच्यानंतर आमचं सुदर्शन जिरगे आहे, आमचा निकेतन पाटील आहे, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ह्या प्रभागामध्ये चांगले उमेदवार मिळतीलच जनतेला आणि नक्कीच इथे गुंड पुंड जे कोणी असतील त्यांच्या विरोधात आम्ही चांगल्या चांगले व्यक्तिमत्व असणारे लोक या ठिकाणी उभे राहणार आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच जनतेला एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी मिळू शकेल असा मला विश्वास आहे.
मुंबई महानगरपालिकेवरती कोणाचा झेंडा फडकेल?
अर्थातच नवी मुंबई महापालिका ही स्थापनेपासून, पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासून माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्या अंमलाखाली आहे आणि निश्चितपणे लोकांची धारणा आहे, म्हणजे आज जवळजवळ नवी मुंबईतल्या 70-80% लोकांना वाटतंय की ही नवी मुंबई महापालिका ही कायमस्वरूपी गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली असली पाहिजे आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा महापौर हा नाईक साहेबांच्या विचाराचा असेल आणि तो भाजप पक्षाचा असेल.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, Navi Mumbai.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.